नमस्कार मंडळी, मी चेतन माली आपल्या चेतन आगरी मराठी चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत करतो आहे. तर खूप दिवसानंतरला आपल्या या चॅनलवरती व्हिडिओ टाकते. याचं कारण मित्रांनो असं आहे की हा आपण चॅनल फक्त झुंजींचा म्हणजे झुंजी टाकण्यासाठी आपण हा चॅनल आता सध्या ठेवला आहे. परंतु आपण एक नवीनसुद्धा चॅनल ओपन केला आहे. म्हणजे बऱ्याचशा मित्रमंडळीला माहिती नसेल की त्यांना वाटत असेल की ती चेतन सध्या व्हिडिओ टाकायचा बंद झाले. तर मित्रांनो व्हिडिओ टाकायचा बंद झालं नाही आहे, व्हिडिओ टाक टाकतो आहे मी, परंतु एक आपला नवीन चॅनल आहे जो की इंग्लिशमध्ये आहे, चेतन आगरी चॅनल आहे. तर सेम फक्त नाव सेम आहे, फक्त तो आपला मराठीमध्ये चॅनल आहे तो म्हणजे जो नाव आहे तो, आणि हा आपला इंग्लिशमध्ये नाव आहे, एवढाच फरक आहे. तर खूप जणांना माहिती नसेल त्यासाठी ही व्हिडिओ बनवतो खरं तर, कारण का आपल्याला ना त्या चॅनल म्हणजे तिथले व्ह्युअर्स जे आपल्या चेतन आगरी चॅनलवरती होते, जे झुंजप्रेमी होते, ज्यांना की गुलशन वगैरे आवडायचं, तर बऱ्याचशा लोकांच्या कमेंट होतं की अरे तू आता व्हिडिओ टाकत नाही. तर पण व्हिडिओ टाकतो मित्रांनो, परंतु एका नवीन चॅनलवरती टाकतो आहे. तर त्याची लिंक आहे ना तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये देतो आहे, आणि आपला या म्हणजे व्हिडिओमध्ये तुम्हाला मेन्शन पण करतो तो नाव, आणि त्यानंतरला तुम्हाला एक डिस्क्रिप्शनमध्ये लिंकसुद्धा देतो आहे. तर जे आपले व्ह्युअर्स जुने आहेत तर त्यांनी त्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून जे आपला व्हिडिओ कंटिन्यू येतात त्या तुम्हाला पाहायला मिळतील. त्या व्हिडिओ शूट करायचं बंद नाही केला आजपर्यंत. तर आज बघा ही फक्त एवढीशी व्हिडिओ दाखवते याच्यामुळं, कारण का सर्वांना माहिती नव्हतं आपलं नवीन चॅनल आहे म्हणून. तर बघा आज पहिलाच दिवस आहे गुरांचा की ते रानामध्ये येतात. तर आज लावून जाणार आहे, बघूया संध्याकाळी येतात की नाही वापस आणि किती वाजता येतात. तर खूप दिवसानंतरला बघा भेटलं आहे, त्याच्यामुळं ही जागा खरं तर आपल्या गुलशनची होती, पण आता टिकू गुलशनला मारतोय, त्याच्यामुळं सध्या टिकू ह्या ठिकाणी उदलन घेते. बघा आता गुलशन पण जाईल. बघा गुलशनची फेवरेट जागा आहे मित्रांनो, म्हणजे गणेश नगरपासून इकडच्या ज्या पूर्ण जागा आहेत ना त्या गुलशनच्या फेवरेट आहेत. तर तुम्हाला नवीन नवीन जे व्हिडिओ असतील ना त्या बघायचे असतील मित्रांनो, तर आपल्या त्या नवीन चॅनलवरती मी तुम्हाला लिंक दिली, त्याच्यावरती क्लिक करून सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व गुलशनच्या किंवा आपल्या लावणी लावणीच्या वगैरे व्हिडिओ ज्या आहेत ते तुम्हाला बघायला भेटतील. तर बघा खूप दिवसानंतर आज वरती आलेत ना, तर त्यांच्यासाठी पण नवीन आहे, कारण का नांगरकीतून आज म्हणजे कालच बाहेर पडलेत, काल नाही दोन दिवस आधीच बाहेर पडलेत, कारण का आपली काही ह्यावर्षी एवढी शेती नव्हती, पण तरी पण आपण लावणीचे व्हिडिओ केलेत त्यात तुम्हाला नवीन चॅनलवरतीच बघायला भेटतील. तर ही व्हिडिओ इथंच संपवत आहे. खरं तर छोटासा फक्त एक सांगायचं होतं, नवीन चॅनल आहे तर तुम्हाला फक्त सांगायचं होतं, त्यासाठी आपण ही व्हिडिओ खरं तर केले. आणि आपण आता पोचलो आहे बघा टाकामध्ये.
तर ते आपल्या नवीन चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फक्त माहिती द्यायची होती त्यासाठी. आणि बरं, हा चॅनल कंटिन्यू चालू राहणार आहे, कारण का या चॅनलवरती फक्त आणि फक्त झुंजीच्या वगैरे व्हिडिओच्या भेटतील ना आपल्याला, त्या आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तर सबस्क्राईब करायला विसरू नका या चॅनलला देखील आणि आपला नवीन चॅनलला, खास करून नवीन चॅनलला स सबस्क्राईब करा, कारण का तिथे रेग्युलर व्हिडिओ येतात गाईगुरांच्या. तर तेच व्हिडिओ संपवत आहे. नक्कीच माझा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचला असेल असं मी समजतो. धन्यवाद.